तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि खात्रीशीर दुधाच्या म्हशी, अंगाच्या सडाच्या व दुधाच्या बोलीमध्ये म्हशी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करा आणि खात्रीशीर दुधाच्या म्हशी खरेदी करा. मित्रांनो, पाच ते सात म्हशी आपल्या गोठ्यावरती आज अवेलेबल आहेत. सगळ्या म्हशींची मी डिटेल देणार आहे व सगळ्या म्हशींची रिजनेबल किंमत सांगणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना स्वस्तात स्वस्त म्हशी मिळावं. तर सुरुवात करू. ही म्हैस समोरची पाहू शकता, तिसऱ्या वेताची म्हैस आहे. आठ ते दहा दिवस वेळ आहे म्हैस खाली होण्यासाठी. ह्या म्हशीची किंमत आहे एक लाख तीस हजार रुपये सांगण्यासाठी. म्हैस मागील वेताला चौदा लिटर दूध दिले होते. या वेताला चौदा ते पंधरा लिटर दूध देण्याची क्षमता आहे. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता, ही पण म्हैस तिसऱ्या वेताची म्हैस आहे. या म्हशीची सुद्धा दूध देण्याची क्षमता सोळा लिटरची आहे. म्हैस खाली झालेली आहे. म्हशीला आत्ता सध्या चीक आहे दहा लिटर. तिसरा दिवस आहे म्हैस खाली होऊन, खाली रेडी आहे. या म्हशीची किंमत आहे सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये. आणि ही म्हैस आपण शंभर टक्के शेतकऱ्यांना गॅरंटी आपण पावतीवरती लिहून देऊ की म्हैस दुधाची आहे. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता, दुसऱ्या वेताची म्हैस आहे. म्हैस म्हैसान जातीची आहे. ही म्हैस तीन ते चार दिवसानंतर खाली होईल. ह्या म्हशीची किंमत आहे एक लाख वीस हजार रुपये सांगण्यासाठी. शेतकरी समोर आल्यानंतर क किमतीमध्ये कमी जास्त होतील. त्यानंतर ही म्हैस पहा, जाफर जातीची आहे म्हैस. सोळा लिटर दूध क्षम ही पण सोळा लिटर दूध क्षमते असलेली म्हैस आहे. म्हशीची ठेवून पाहू शकता, म्हैस अंगावरती चांगल्यापैकी तयार आहे. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता, ही पण म्हैस तिसऱ्या वेताची आहे, दुसरं सॉरी दुसऱ्या वेताची आहे. म्हैस अंगावरती ही पण चांगल्यापैकी तयार आहे. चार जागी चार आहे. सडामधील अंतर पाहू शकता, म्हैस अंगावरती ताकद आहे. ह्या म्हशीची किंमत सांगण्यासाठी एक लाख तीस आहे. समोरासमोर आल्यानंतर ही म्हैस एक वीस ते एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंत फायनल होईल. या म्हशीने मागील वेताला बारा लिटर दूध दिले होते. या वेताला तेरा ते चौदा लिटर दूध देण्याची क्षमता हिची पण आहे. म्हैस प्युअर मुर्रा जातीच्या आहेत. सर्व म्हशी आपल्याकडे प्युअर मुर्रा जातीच्याच असतात आणि सर्व म्हशी हरियाणातील म्हशी आलेल्या असतात. तुम्हाला आमच्याकडून खरेदी केल्यानंतर तुम्हाला अंगाची, सडाची व दुधाची शंभर टक्के गॅरंटी दिली जाते. जर म्हैस वेलेली असेल तर तुम्हाला तुमच्यासमोर तुम्ही तुमच्या हाताने पिळून घेऊ शकता. अशाच खात्रीशीर म्हशी अंगाच्या, सडाच्या व दुधाच्या बोलीमध्ये खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करा आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा. धन्यवाद.